झोपडपट्टी धारक जो आहे, फुटपाथ धारक जो आहे, त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे. ही सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला छप्पर असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली. पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय, मग तो काँग्रेस मधला असेल किंवा आत्ताचा असणारा देवेंद्र फडणवीस असेल, चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या. चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या. जी काही योजना जागा झाली, जिथे जिथे सारे उभं करण्यात आलं, त्याचा दोन भाग आपल्याला दिसतो. एक भाग 107 फूट किंवा 370 फूट आपल्याला दिसतात, पण मोकळ्या झालेल्या जागेवरती आपण असताना पाहिलं तर तिथे 4-4, 5-5 हजार स्क्वेअर फुटाचा असताना फ्लॅट बांधल्या जातात, हे लक्षात घ्या, आणि बाजार भावाने विकल्या जातात. तुमचा नालायकपणा आहे. इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधीची नोट, दारू आणि मटण याच्यामुळे 500 स्क्वेअर फुटाच्या घराला तुम्ही मुकलात अशी असणारी परिस्थिती आहे. जबाबदार तुम्ही आहात, दुसरं कोणी नाही. लढणारे लढतात, लढणारे लढतात, पण तुम्ही स्वतःला विकता त्याला आम्ही काय करणार? तुम्ही स्वतःलाच विकताय आणि मग मोर्चे काढा, आंदोलन करा. कशासाठी? तर आमचं झोपडं तोडलं. कशासाठी? तर आम्हाला अपात्र केलं. कशासाठी? तर गुंडांनी ही स्कीम ताब्यामध्ये घेतली. त्याला जबाबदार कोण? त्या अधिकारी तुम्ही. त्याला जबाबदार कोण? मग या निवडणुकीमध्ये सुधारणार की न सुधारणार? या निवडणुकीमध्ये सुधारणार की न सुधारणार?